उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर साक्षात स्वामी माऊलींनी तुम तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील आणि आयुष्यातील अनेक समस्या दूर होतील. विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नका. अशाश्वतावर अवलंबून राहू नका. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा व्हा. ईश्वर काळजी वाहील. फक्त आपल्या देवावर, ईश्वरावर आपण विश्वास आणि श्रद्धा ठेवली पाहिजे. हा विश्वास जर तुमचा तुमच्या देवावर असेल तर होय देवा, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव शुद्ध मनासी काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हारू देणार नाही. या कलियुगात तुला एकटेही सोडणार नाही. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. होय बाळा, आयु आयुष्यात अडचणी नाही तर मनात आहेत. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप तुला मार्ग सापडेल. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच येते. विश्वास असल्यास स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येतो. नामानेच मन अंतरंग प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते.
बाळा, कोणी नाव ठेवले तरी थांबू नकोस, आपण आपलं चांगलं काम करत राहा. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असला तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे थोड्या काळासाठी प्रगती करतात आणि जे सगळ्यांचा विचार करून चालतात त्यांची प्रगती कायमच होत राहते. बाळा, तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. तू कर्म करत चल, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे तुझे कर्तव्य आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. बाळा, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. आता तू बिनधास्त राहा. हम गया नहीं जिंदा है. स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी आई तुम्हीच माझे मायबाप असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होत असतं आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. जर नशिबात काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होत असते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्य ही शक्य करतील स्वामी. होय बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा, जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला तुम्ही आनंदी ठेवा. कारण माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असते. जिथे आपण पडतो असमर्थ, तिथे उभे राहती फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळा, जेव्हा आपण कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असते. कारण आपल्याला जरी खाली कोणी पाहत नसतील तरी आपला देव आपल्याला पाहत आहे. त्यामुळे कर्माचा हिशोब हा होतोच. जीवनात यशस्वी होण्याचं एकच उत्तम मार्ग म्हणजे आपली दृष्टी चांगली ठेवा. सुखासाठी कोणापुढेही हात पसरू नका, वाईट वेळ निघून जाईल.
दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चित होईल. बाळा, माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचं रोप लाव. कोणाच्या आशेवर, मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक भास एक निवास, नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी असा तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा, नित्य स्वामी बसावा. होय बाळा, चिंता तुला त्रास देत असेल, भीती तुला सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या संगी साथी, तरी घाबरू नकोस, काढू नकोस पळ, वागू नकोस स्वार्थी, मारू नकोस मन. मी तुझाच आहे प्रतिक्षण. आणि सगळ्यांना ठामपणे सांग, माझे स्वामी आहेत ना माझ्या पाठीशी. बाळा, मी तुझा देव आहे आणि तू माझा लाडका भक्त आहेस. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळाले आणि ज्यांना नाही कळाले त्यांनी आपण हूनच मला गमावले. बाळा, माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाहीत. म्हणूनच अक्कलकोट माझ्या भक्तांचे हृदय आणि त्यांचे हृदय माझे शाश्वत धाम आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.